मित्रांनो, एक अनुभव शेअर करावा असा वाटला. आजच इंस्टाग्रामवर वाचलं की when God doesn't give you one particular thing, please remember that he is protecting you from some more bigger problem or calamity. हा अनुभव खरा आहे, हा सुविचार खरा आहे आणि मला याचा अनेकदा अनुभव आलेला आहे. तर तो अनुभव तुमच्याशी शेअर करावा असा मला वाटलं, म्हणून मी हा उत्स्फूर्तपणे व्हिडिओ करतोय. मी जेव्हा मुंबईत होतो तेव्हा मालिका चित्रपट करत होतो आणि एखादी मालिका संपली की मग दुसरी मालिकेसाठी काम शोधण्याचा प्रयत्न असायचा. कधी कधी समोरनं काम यायचं, कधी कधी आपण प्रयत्न करायला लागायचे. आणि तेच चित्रपटांच्या बाबतीतही व्हायचं की समजा असं कळलं की कुणीतरी कास्टिंग करतंय, कुणीतरी चित्रपट बनवतंय, तर त्यांना फोन करणं किंवा त्यांच्या बाबतीत अप्रोच करणं हे सगळ्यांना करावं लागतं आणि तो प्रोफेशनचा भाग आहे. तर मला असं आठवतं की काही मालिका ज्यांच्याबरोबर माझ्या मीटिंग्स झाल्या आणि यशस्वी झाल्या आणि त्या मीटिंगमध्ये मला असं सांगण्यात आलं की खूप चांगला रोल आहे आणि मी फार तो रोल घेण्यासाठी एकदम उत्सुक झालो, आतुर झालो आणि मी खूप वेळा त्यांना फोन करायचो की माझं ऑडिशन आपण करूयात का. आणि खूप वेळा असं झालं की मी त्यांना फोन केले आणि खूप मी प्रयत्न केले तो रोल पर्टिक्युलर मिळवण्यासाठी. हे चित्रपटाच्या बाबतीत पण झालं की मी एखाद्या फिल्मची मीटिंग झाल्यानंतर मी अनेक वेळा त्यांना फोन केले की काय झालं, तो रोल कुणाला दिलाय का, मला करायचा आहे तो रोल, काही असेल तर सांगा किंवा काही तडजोड असेल तर तेही सांगा. आणि मी खूप डेस्परेट व्हायचो, कारण एकतर काम मिळवण्यासाठी म्हणजे पैसे मिळवण्यासाठी कामाची पण गरज होती आणि एकूणच ते सगळं. तर मग मी खूप वेळा हताश व्हायचो, निराश व्हायचो की मला ते रोल नाही देत आहेत किंवा तो रोल मला नाही मिळाला. आणि मग नंतर मला कळायचं की तो रोल दुसऱ्या कोणाला तरी दिला गेलाय आणि मग मला डिप्रेशन सारखं व्हायचं, निराश व्हायचो की अरे इतकी चांगली भूमिका आपल्या हातनं गेली. पण नंतर मला असं काहीतरी कळायचं की असं वाटायचं की बरं झालं तो रोल आपल्याला नाही मिळाला. म्हणजे त्या निर्मात्याने कलाकारांना फसवलं, पैसेच दिले नाहीत, किंवा त्या सेटवर काहीतरी प्रॉब्लेम झाले, किंवा ती फिल्म अर्धवटच राहिली, पूर्ण झालीच नाही, किंवा तो दिग्दर्शक किंवा निर्माता यांच्या बाबतीत काहीतरी वाद झाले, किंवा त्यांनी कलाकारांना वाईट वागणूक दिली, किंवा सगळा सावळा गोंधळ आहे त्या फिल्मच्या आणि सिरियलच्या सेटवर वगैरे. आणि या बातम्या जेव्हा माझ्यापर्यंत पोहोचायच्या तेव्हा मला खरंच असं वाटायचं की बाप रे, बरं झालं आपलं कास्टिंग त्या फिल्ममध्ये किंवा त्या सिरियलमध्ये झालं नाही. झालं असतं तर आपल्याला किती मनस्ताप झाला असता, त्रास झाला असता, अडकून पडल्यासारखं झालं असतं आणि विकतचं दुखणं घेतलं असं वाटलं असतं. तर खरंच आहे. आणि त्यावेळेला मी देवाचे आभार पण मानायचो की बरं झालं देवा, तू मला वाचवलंस त्या त्या संकटातून, त्या समस्येतून. तर तेच, when God is really not giving you any one particular thing, He is protecting you from something bigger, something bigger problem, some kind of a calamity, some bigger calamity. So thank God and be grateful. ईश्वरावर विश्वास ठेवा आणि त्याच्या प्रत्येक कृतीवा कृतीला स्वीकारा, ऍक्सेप्ट करा.